ए सनशीचा प्रवक्ता संजय शिरसाट यानं एका हॉटेल लिलावातून आज माघार घेतलेली आहे. संजय राऊत साहेबाला घाबरून आणि अंबादास दादा दानवे यांना घाबरून त्यांना चक्क हॉटेल लिलावातून आज माघार घेतलेली आहे. संजय शिरसाट म्हणजे वायफळ बडबड करणारा एक एसनशीचा प्रवक्ता. गुवाहाटी मार्गे 50 करोड रुपये ज्यांना 50 खोके एकदम ओके केले आणि 67 कोटीचं हॉटेल लिलावात निघालेलं हॉटेल स्वतःच्या मुलासाठी खरेदी करण्यासाठी गेलेला हा संजय शिरसाट आज त्यानं त्या लिलावातून बाहेर पडलेला आहे, माघार घेतलेली आहे. केवळ संजय राऊत साहेबाच्या एका स्टेटमेंटमुळे हा संजय शिरसाट एवढा घाबरला की त्यांना लिलाव प्रक्रियेमधून बाहेर पडला. म्हणजे आता तो मंत्री आहे आणि त्याच्या मुलाच्या नावावर तो 67 कोटी रुपयेचं हॉटेल खरेदी करत होता. एक रिक्षावाला होता संजय शिरसाट, संभाजीनगरमध्ये रिक्षा चालवत होता. त्याला हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी आमदार केला. चार चार वेळा आमदार झालेला माणूस उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला या माणसाने. रिक्षामध्ये फिरणारा माणूस, रिक्षा चालवणारा माणूस आज त्याचे अरबो खरबो रुपये इस्टेट आहे. एक महाराष्ट्रातील जनतेला पडलेला प्रश्न आहे की एक एवढ्या साध्या माणसाला एवढी प्रॉपर्टी कुठून आली? मुळात म्हणजे 5 वर्षामध्ये त्याची प्रॉपर्टी एवढी वाढली होती की त्यांना मागच्या इलेक्शन वेळेस, इलेक्शनपेक्षा या निवडणुकीमध्ये त्याची प्रॉपर्टी कमीत कमी 20 पटीने वाढलेली आहे. तर या 5 वर्षामध्ये एवढा पैसा आला कुठून? गुवाहाटी मार्गे पळून गेल्यावर एवढा पैसा त्याला मिळाला का? जर 50 खोके जर मिळाले असतील, 67 कोटीला हॉटेल कसं काय लिलावात त्यानं खरेदी करू शकतो? वरचे 17 कोटी कुठून आले? हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणजे बहुधा त्याला ए संशीने ज्यादा रक्कम दिली असेल, ज्यादा बोली लागली असेल त्याच्यावर. हे अशा पद्धतीने गद्दार लोक, रिक्षा चालवणारे लोक अरबो खरबो बनलेले आहेत. पण आज संजय राऊत साहेबाला त्यांना घाबरून लिलाव प्रक्रियेतून बाहेर पडलेला आहे. ये डर हमे अच्छा लगा संजय शिरसाट, ये डर हमे अच्छा लगा. जय महाराष्ट्र.